पेंटिंग काम जामनेर तालुक्यातील बेटावद गावामध्ये. कामाचा विषय असा आहे की आपण ग्रामपंचायतला डिजिटल पेंटिंग करत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत आधी कशी होती व आता कशा प्रकारे पेंटिंग झाली आहे हे पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ग्रामपंचायत कशा प्रकारची पेंटिंग शोभतील ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. उदाहरणार्थ, झाडे लावा झाडे जगवा, धूम्रपान आरोग्यास हानिकारक आहे. अजून दोन मोठी झाडे आपण दाखवलेली आहेत. एका झाडाखाली ग्रामसभा भरलेली दाखवलेली आहे, तर दुसऱ्या झाडावरती पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था कशी केली जाईल हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि समोरच्या दोन पिलरवरती आपण सुस्वागतमचे दोन लोगो घेतलेले आहेत. तर हे बघा मित्रांनो, ग्रामपंचायतचे पेंटिंग काम कंप्लीट झालेले आहे. तुम्ही सुरुवातीला बघितलं होतं की ग्रामपंचायतला कलर कशा प्रकारे होता व आता पेंटिंग झाल्यामुळे किती बदल झालेला आहे हे तुम्हाला दिसत आहेच. जर तुम्हाला माझे पेंटिंग काम आवडले असेल तर कमेंट करून नक्की कळवा व तुम्हालाही तुमच्या गावची ग्रामपंचायत अशा प्रकारे पेंटिंग करायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा व महेंद्र दारकुंडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.